SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बैलगाडी शर्यतीत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग. बैलगाडी शर्यती चाबकाचा व काठीचा वापर करून बैलांना मारहाण करून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचा भंग केल्याप्रकरणी जंगमहट्टी येथील 5 जणांसह अज्ञात 10 ते 15 जणांवर चंदगड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सखाराम गणपती राऊत, राजू ज्योतिबा शिंदे, बाबू विठ्ठल गुरव, मीनाजी डुगोबा जाधव, मारुती गोपाळ कुटरे सर्व राहणार जंगमहट्टी व अज्ञात 10 ते 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी जंगमहट्टी येथील धरण परिसरात काही जणांनी बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले होते, पण त्या शर्यतीमध्ये अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग करत बैलांना हंबरडण्यासाठी चाबूक व काठीचा वापर झाला. त्यामुळे शर्यत बघायला आलेल्या शर्यतप्रेमींच्या जीविताला धोका निर्माण झाल्याची तक्रार चंदगड पोलिसात दिली आहे. या प्रकरणी चंदगड पोलीस पुढील तपास करत आहेत.